Manoj jarange Patil भुजबळांना टार्गेट का करतात? देवेंद्र फडणवीसांनी भ्रष्टाचाराचे आरोप असताना सुद्धा छगन भुजबळांना मंत्री का केलं? छगन भुजबळांनी महाराष्ट्र सदन घोटाळा केला ज्यावेळेस ते पीडब्ल्यूडी मंत्री होते. मनोज जरांगे पाटलांचा वाद हा सरकारशी आहे का भुजबळांशी आहे? देवेंद्र फडणवीसांच्या मनात काय आहे? ज्या डाव्या बाजूला आणि ज्या बाव्या उजव्या बाजूला आज लोक बसलीत, ज्यांच्यावर अगोदर भ्रष्टाचाराचे आरोप होते, ट्रक भर पुरावे, गाडी भर पुरावे हेच फडणवीस आणि त्यांची गँग देणार होती, तेच आज मित्र कसे काय झाले? मनोज जरांगे पाटलांच्या संपूर्ण आंदोलनाची आता हवा आहे का नाही? सरकारवर टीका करायची, सरकारसोबत चर्चा करायची, भुजबळांना का टार्गेट केलं जातं? अजित पवारांनी ज्या पद्धतीनं छगन भुजबळांना मंत्री केलं, त्याच छगन भुजबळांनी ajit pawar असतील, प्रफुल्ल पटेल असतील किंवा सुनील तटकरे असतील, या सगळ्यांवर ज्या पद्धतीची शेलक्या भाषेत टीका केली होती, अशी हवा होती, काही दिवसातच स्वतंत्र पक्ष काढणार किंवा राजीनामा देणार, त्या भुजबळांना आज मंत्री केलं. भुजबळांच्या घरामध्ये सव्वीसशे कोटी सापडले होते, म्हणून त्यांच्यावर ईडीनं सुद्धा बेनामी संपत्तीची कारवाई केली होती. भुजबळ धुतलेल्या तांदळाचे नाहीत. एकनाथ शिंदेंनी मराठा आरक्षणाचं आंदोलन स्वतः मुख्यमंत्री असताना कशा पद्धतीनं हाताळलं? देवेंद्र फडणवीस राज्याचे गृहमंत्री होते, त्याच मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनावर लाठीचार्ज झाला होता, जनावरांसारखं लोकांना मारलं होतं, तेच एकनाथ शिंदेसोबत नंतर हेच मनोज जरांगे पाटील चर्चा करत होते. तो प्र प्रवास आणि आजच्या प्रवासामध्ये अंतर काय? आणि सगळ्यात महत्वाचं, भ्रष्टाचार्यांवर कितीही टीका झाली, सरकार कुणाला भीक घालत नाही. सरकारच्या मनात जे काय आहे, फडणवीसांच्या, पवारांच्या किंवा शिंदेच्या मनात जे काय आहे तेच होणार. बाकी तुम्ही भ्रष्टाचार केला काय आणि त्या सातारच्या मंत्र्यासारखं एखाद्या महिलेला अश्लील काय पाठवलं किंवा हे झालं काय, तुम्ही गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना पाठीशी घातलं काय? बीडचं उदाहरण आहे. तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागं सरकार भक्कमपणे पाठीशी आहे, हाच मेसेज सरकारला द्यायचा आहे का? मनोज जरांगे पाटलांमुळे किती हजारो कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झाले. आज आरक्षणाच्या आंदोलनाची परिस्थिती काय आणि वेगळे वेगळे प्रकरणामध्ये आले.
मनोज जरांगे पाटलांची संपूर्ण हवा महाराष्ट्रातली आता निघून गेली का? म्हणून घोडचूक करण्यामध्ये कोणतरी प्रयत्न करतंय आणि स्वतःला मी स्पर्धेत आहे हे दाखवण्याचा प्रयत्न होतोय का, अशी महाराष्ट्रात चर्चा आहे. आणि मित्रांनो, याच मुद्द्यावर याच मुद्द्याला घेऊन मी चर्चा करणार आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde, सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नवीन असाल, चॅनल पहिल्यांदा पाहत असाल तर सबस्क्राईब करा. आपल्या लोकांना खरं काय ते कळलं पाहिजे. बरं बोलण्यापेक्षा खरं बोलण्यासाठी Santosh Shinde आपल्या समोर नेहमी वेगळे वेगळे मुद्दे, वेगळे वेगळे विषय घेऊन व्हिडिओ घेऊन येत असतो. सोबत राहा, पाठीशी राहा, जास्तीत जास्त शेअर करा. महाराष्ट्राच्या समाजकारणात, राजकारणामध्ये टीकेचा आता उद्योग सुरू आहे. कोणाच्या तरी पोटात दुखतंय, कोणाचा तरी पोटसूळ उठलाय, कोणतरी सरेंडर होतोय आणि कोणतरी हा समाज तो समाज आपल्या पाठीशी येईल या आभासी वृत्तीनं परत परत त्याच त्याच लोकांना संधी दिली जाते आणि ज्यांना गरज आहे संधीची त्यांना काहीच मिळत नाही. या सगळ्या मुद्द्यांना स्पर्श करून आपल्याला पुढे जायचंय, म्हणून सर्वांचं या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे की शेवटपर्यंत पहा आणि मुद्दे लक्षात घ्या. छगन भुजबळ साहेबांना रिकाम्या जागा भरल्या महाराष्ट्र सरकारने. ज्यावेळेस पहिल्यांदा मंत्रिमंडळ विस्तार झाला आणि देवेंद्र फडणवीसांचं या राज्याच्या विधिमंडळाचा नेता म्हणून जाहीर झालं, त्यावेळी ज्या मंत्र्यांना शपथ दिली, साहजिक आहे जे जुने नेते असतात ते गुडघ्याला बाशिंग बांधून तयार तर असतातच असतात, पण त्यांचं बाशिंग सुद्धा नाही बांधलं तरी बांधलंय अशी त्यांना एक सूचित करण्यात येत आलेलं असतं. त्याच्यामध्ये भुजबळांचं नाव नव्हतं. जे भुजबळ ओबीसी नेते म्हणून ओळखले जातात, जे भुजबळ महाराष्ट्रातले मातब्बर आणि अनुभवी नेते म्हणून ओळखले जातात, तेच भुजबळ भ्रष्टाचारी सुद्धा आहेत. त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप होता, आरोपच नव्हता, त्यांची जेलवारी सुद्धा झालेली आहे. त्यांच्या संपत्तीवर ईडीनं टाच आणलेली आहे. त्यांना कुठल्याही राज्यकर्त्यांनी वाचवू शकले नाहीत, sharad pawar सोडले तर. तेलगी प्रकरणामध्ये सुद्धा भुजबळांचं नाव आलं होतं. हे सगळे विषय महाराष्ट्राला नवे नाहीत. नवीन तुम्ही आम्ही चर्चा जे कोणी असतील त्यांच्यासाठी नवीन आहेत, म्हणून मी हा प्रसंग सांगतोय.
जे आज सत्तेत आहेत ते काल परवा काही दिवसापूर्वी एकमेकाच्या विरोधात लढत होते, एकमेकांवर सडकून टीका करत होते. हे तेच ajit pawar आहेत ज्यांच्यावर देवेंद्र फडणवीस आरोप करायचे. काहीही झालं तरी एक वेळ वेळ प्रसंगी मी अविवाहित राहणं पसंत करेन, पण राष्ट्रवादी काँग्रेस सोबत कधीच युती करणार नाही. हे देवेंद्र फडणवीसांनी पब्लिक डोमेनमध्ये एका प्रसिद्ध वृत्तवाहिनीवर दिलेल्या मुलाखतीमध्ये जाहीर सांगितलं होतं. सगळा बोलाचा भात आणि बोलाची कडी असते, तुम्ही आहात कुठे? म्हणजे जसं शरद पवारांचं आणि फडणवीसांचं जमत नव्हतं तसं शिंदे सुद्धा फडणवीसांच्या विरोधात होते, वेगळं सांगायची गरज नाही. ते उद्धव ठाकरेंसोबत होते. देवेंद्र फडणवीसांना विरोधी पक्षात बसावं लागलं एकशे पाच आमदार असताना. तो प्रसंग जिवारी लागला म्हणून पुढच्या अडीच वर्षामध्ये त्यांनी बरोबर मासे गळाला लावले, अतृप्त आत्मे एकत्र केले आणि उद्धव ठाकरेंच्या विरोधात बंड करून शिवसेना उभी फूट पाडली. तीच फूट नंतर राष्ट्रवादी सुद्धा अजित पवारांच्या रूपाने पाडली. नैतिकता कुणाच्या चर्चा करायच्या? एकनाथ शिंदेंनी त्यांच्या पक्षासोबत त्यांच्या नेत्यासोबत जे केलं महाराष्ट्राला माहिती आहे. अजित पवारांवर ईडी पासून सगळ्या नोटीस आलेल्या आहेत. त्यांच्या सुद्धा सिंचन घोटाळ्याचा थेट देशाच्या प्रधानमंत्री मोदी साहेबांनी सतरा हजार कोटी रुपयाचा किंवा आकडा इकडे तिकडे असू शकतो आरोप केला होता शिर्डीच्या सभेमध्ये. राहिले देवेंद्र फडणवीस. पक्ष फोडण्यामध्ये एकमेकांचा हाडवैर असण्यामध्ये हे लोक एकत्र होते. हे सगळे एका माळेचे मणी आहेत असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. पण तेच दुसऱ्यांदा फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर ज्यावेळेस भुजबळांचा विषय येतो त्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते. आंतरवली सराटीमध्ये पहिलं आंदोलन होतं, ज्या मराठा आंदोलकावर हल्ला झाला, लाठीचार्ज झाला, त्याच आंदोलनात मनोज जरांगे पाटील यांचा जन्म झाला. अर्थात आरक्षण आंदोलन आंदोलक म्हणून आंदोलन बदनाम झालं, पण त्याच्यात नेत्याचा जन्म झाला. मग हळूहळू ते चिरडलं, मग सगळा समाज एकत्र आला, मग हजारोच्या संख्येने एक मराठा लढतोय, बाकीच्या मराठ्यांनी साथ दिली पाहिजे म्हणून सगळे जरांगेंच्या पाठीशी उभे राहिले आणि त्यांनाच समाज म्हणलं. आणि गावखेड्यातला माणूस आहे, भोळी बाबडी भाषा वापरून त्यांनी सुद्धा समाजाचं मन जिंकलं, समाजाला उघड्यावर पडू दिलं नाही. पण त्यांनी थेट विरोध कुणावर केला?
आरक्षणाचा मुद्दा मराठा विरुद्ध ओबीसी आणि ओबीसी विरुद्ध मराठा वाद ज्यांना लावायचे होते त्यांनी बरोबर त्याचा तो जो कार्यक्रम आहे त्यांचा तो सेट केला. आणि मग जरांगे पाटील गृहमंत्री फडणवीस होते म्हणून फडणवीसांवर टीका केली, खालच्या पातळीवर टीका केली. वेगळे वेगळे आंदोलन, वेगळे वेगळे क्षमता, वेगळे वेगळ्या भूमिका त्यांच्या कदाचित बदलत राहिल्या आणि हजारो करोडो लोक त्यांच्या पाठीशी आहेत म्हणल्यावर त्यांना म्हणजे ते सगळं त्यांचं ब्रँडिंग झालं, समाजाचा त्याच्यात फायदा झाला, आरक्षणाची जी लढाई होती त्याला गती मिळाली. राज्याचा मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ कधी एखाद्या आंदोलनात त्या आंदोलकाच्या पायापाशी बघितलेलं उभ्या महाराष्ट्राने कधी पाहिलं नाही. जरांगे पाटलांनी ते करून दाखवलं, त्यांच्या शब्दाला किंमत आली. हे राजकीय लोक सोडा, ह्यांचे मुखवटे वेगळे असतात. राजकीय लोक कुणाचेच नसतात, ते कुठल्याही विचारधारेचे नसतात आणि कुठल्याही मतदारांचे नसतात. मतदारसंघ बदलला तरी ह्यांच्या भूमिका बदलतात. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये ज्यावेळेस मग जे जे मराठा आंदोलकावर टीका करू शकत होते त्याच्यात एक नंबरला नाव भुजबळांचं होतं आणि भुजबळच आपले मस्ती आहेत, ते जे बोलतील ते पूर्वमार्ग असं म्हणून बाकीच्या ओबीसी संघटना त्यांना लांबून सोबत राहून पाठिंबा द्यायच्या. त्याच वेळेस धनगर आरक्षणाचा सुद्धा मुद्दा बाहेर आला, धनगर समाज सुद्धा आंदोलनासाठी लढायला लागला. त्यावेळेस महाराष्ट्राचं वातावरण आरक्षण समर्थकांचं झालं आणि इकडे ओबीसींच्या आरक्षणाचं संरक्षण केलं पाहिजे. जे सगळे ओबीसी नेते ओबीसी आरक्षणाचं म्हणजे रद्द झालेलं थांबवू शकले नाही, आरक्षण वाचवू शकले नाही, त्या ओबीसी नेत्यांना काय कुणालाही ओबीसी नेता म्हणून घेण्याचा पण अधिकार नाही. ओबीसी नेते सगळ्या पक्षांच्या संघटना, महाविकास आघाडीचं अडीच वर्ष सरकार होतं त्यावेळेस प्रचंड ओरडायच्या, आंदोलन करायच्या, बोंबलायच्या. आज त्या सगळ्या सत्ताधारी आहेत, एक सुद्धा चकार शब्द काढत नाही. हा सांस्कृतिक ओबीसी आंदोलनाचा दहशतवाद आहे, हा लक्षात घ्या. आणि मग भुजबळ जरांगेंवर टीका करायला लागले, जरांगे भुजबळांवर टीका करायला लागले, जरांगे इतरांवर टीका करायला लागले, जरांगे सरकारवर टीका करायला लागले. हे सगळं सुरू होतं आजपर्यंत. आणि मध्ये सरपंच संतोष देशमुखांची हत्या झाली, त्याच्या अगोदर विधानसभा लागली, त्याच्या अगोदर लोकसभा लागली, निवडणुका, आणि याच्यामध्ये मनोज जरांगे पाटलांनी ज्या वेळोवेळी भूमिका बदलल्या किंवा वेगळ्या वेगळ्या घेतल्या त्याच्यामध्ये काही लोकांना पटलं, काही लोकांना पटलं नाही. बरीच लोक सध्या सायलेंट मोडवर आहेत, हे विसरायचं नाही आणि नाकारून पण चालणार नाही.
आणि कोणताही व्यक्ती असू द्या, कुणीही व्यक्ती असू द्या, प्रत्येकाला एक स्वार्थ आहे. स्वार्थापोटी कुणीही काही करू शकतात. स्वार्थ झाला की लोक लांब जातात. हा समाज मनातील इतिहास प्रत्येकाला माहिती आहे आणि ते प्रत्येक जातीची ती तशीच पद्धत आहे. दोन्हीही बाजू आहेत. मनोज जरांगेच्या आंदोलनामध्ये पारदर्शकता आली होती. त्याच्या अगोदरचे जेवढे समन्वयक आणि वेगळी वेगळी लोक झाली त्यांनी कुठल्याही समाजाची असू दे, फक्त आणि फक्त बाप बडाना भैया सबसे बडा रुपया माया जमवली. तीस टक्के काहीतरी करायचं आणि सत्तर टक्के खिशात घालायचं, ही बरीच लोक सांगतात. खरं असेल खोटं असेल मला माहित नाही, पण मला जेवढा अनुभव आहे तो एक हजार एक टक्केच आहे. जे साधे एम वर किंवा सायकलवर फिरायचे, आज फॉर्च्युनर मध्ये सगळे नेते फिरतात, सगळ्या जातीच्या समन्वयकांचे नादच खोळ आहे. हे सगळं वैभव आलं कुठून? तर हे याच आंदोलनातून आलं. पण जे शहीद झाले, ज्यांनी आंदोलनासाठी हौतात्म्य पत्करलं, ज्यांनी आयुष्यभर आरक्षणासाठी आंदोलन केलं, संघर्ष केला, लढा दिला, न्यायिक दिला, रस्त्यावरचा दिला किंवा सगळ्या पद्धतीचा, ते तसेच उपेक्षित राहिले. त्यांच्याकडे कोणी बघायला सुद्धा तयार नाही. उलट नवीन काल परवा आलेले बाकीच्या सगळ्यांना वाईट समजतात, हे स्वतःला ग्रेट श्रेष्ठ समजतात, बाकीच्यांना शूद्र ठरवतात. इथपर्यंत व्यवस्था आली. आता छगन भुजबळांना या दरम्यानच्या काळात डावललं गेलं होतं. मनोज जरांगे विरुद्ध भुजबळ आणि ओबीसी नेता, आणि मग जो काही लोकसभेला फटका बसला, विधानसभेला जरी त्यांना तिकीट दिलं असलं तरी त्यांच्या पुतण्याला नाकारलं होतं आणि मग ते अपक्ष मुलगा किंवा पुतण्या जो कोणी असेल, आणि मग हा जो सगळा पॅच झाला होता त्यावेळेस भुजबळांना याच पहिल्या मंत्रिमंडळामध्ये फडणवीसांनी दुसऱ्यांदा मुख्यमंत्र्याची शपथ घेताना भुजबळांचं नाव नव्हतं. भुजबळांना विश्वासात नंतर कुणी घेतलं नाही. प्रफुल्ल पटेल, ajit pawar किंवा सुनील तटकरे कोणीही नाही, संपर्कात नव्हते. आणि हे मी नाही सांगत आहे, त्यांनी स्वतः जाहीर सांगितलंय पब्लिक डोमेनमध्ये. आणि मला भुजबळांवर असलेले आरोप हे महाराष्ट्राला माहिती आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री होते भुजबळ, म्हणजे आरोप का होतात, त्यांना का आतमध्ये जावं? एखादा भ्रष्टाचारी माणूस समाजाचा नेता पण असतो, भ्रष्टाचारात अडकला की समाजाचं वाजवायचं, आणि समाजाचं काही नसलं की ज्या भुजबळ साहेबांवर इतके मोठे सगळे आरोप होते त्यांना मंत्रिमंडळात तर स्थान दिलंच नाही, पण त्यांच्यावर अन्याय झाला म्हणून त्यांनी बड्या बड्या सभा घेतल्या आणि आमच्या नेत्यांनी आम्हाला डावललं. मग माध्यमांवर बातम्या, त्या पक्ष वगैरे बदलणार. त्यावेळेस सुद्धा मनोज जरांगेंनी लोकसभेला विधानसभेला भुजबळांना टार्गेट केलं होतं, फडणवीसांना टार्गेट केलं होतं. हा सगळा प्रपंच झाला.
पण भुजबळांना नाराज करून कधीही ना अजित पवारांना परवडणार होतं, देवेंद्र फडणवीसांना परवडणार होतं किंवा एकनाथ शिंदेंना. भले फडणवीस आणि शिंदेंना स्वतःच द्यायचं नाही, अजित पवारांना त्यांच्या वाट्यातून द्यायचं होतं. ओघाने धनंजय मुंडे हे फार मोठं टार्गेट त्याच बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखच्या हत्येच्या प्रकरणानंतर वाल्मिक कराड दादागिरी जी बीड जिल्ह्यात होती, धनंजय मुंडेंच्या आशीर्वादाने प्रचंड टार्गेट झालं. सगळं प्रकरण सांगत बसण्यात अर्थ नाही. तिथं सुद्धा प्रचंड टीका झाली. गुन्हेगार अजूनही एक फरार आहे. त्यावेळेस मुंडेंना राजीनामा द्यावा लागला होता आणि अशी चर्चा होती की मुंडेंनी त्याच वेळेस राजीनामा द्यावा म्हणजे भुजबळांना देता येईल. भुजबळ म्हणले दुसऱ्यावर अन्याय करून मला काही नकोय. जे अजित पवारांनी भुजबळांना दूर ठेवलं होतं किंवा प्रफुल्ल पटेलांनी किंवा तटकरेंनी ठेवलं असेल, त्या भुजबळांना जे काही चार सहा महिने असह्य आयुष्य सत्ते म्हणजे सत्ताधारी आमदार असून सुद्धा मंत्रिपदाची आस जी पहिल्यापासून आहे ते जर ग्लॅमर मिळत नसेल तर ते किती दुर्दैव आहे. आणि म्हणून सगळी ही काही खिचडी झाली, घोडचूक झाली कुठं. अजित पवारांनी छगन भुजबळांना का मंत्रिपद दिलं ही घोडचूक आहे. मनोज जरांगे पाटील काहीच गरज नसताना भुजबळांना टार्गेट करतात ही घोडचूक आहे. देवेंद्र फडणवीसांनी सगळ्या भ्रष्टाचाऱ्यांना सोबत घेऊन मागचं सगळं विसरलेत ही घोडचूक आहे. अजित पवारांनी स्वतःच्या काकाला सोडून भाजप सोबत सत्तात येण्यासाठी हा जो काही प्रपंच केला, या सगळ्या ह्याच्यामध्ये भुजबळांवर अन्याय झाला ही घोडचूक आहे. घोडचूक कोणती आहे? बरं, एकच भुजबळच महाराष्ट्रात ओबीसी नेते आहेत, बाकीचे कुणी नाहीत का? इतर पक्षांमध्ये सुद्धा नाहीत का? असं काही नाही. भुजबळांना मंत्रिपद दिलं किंवा न दिलं काही फरक पडत नाही. कुठल्याही समाजाच्या एखाद्या माणसाला त्याच्या समूहावरून प्रतिनिधित्व देणं ह्या त्या समाजाचा विजय अजिबात नसतो. आता भुजबळांना मंत्रिपद दिल्यावर किंवा मुंडेंचं काढल्यावर ज्यांच्या पोटात गोळा आला किंवा जे त्यांच्या पैशावर जगतात त्यांना मात्र पहिलं दुःख आणि आता आनंद ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. पण मनोज जरांगे पाटलांनी, माझं वैयक्तिक असं मत आहे, ओटसूट सरकारवर टीका करणं अपेक्षित आहे, सरकार देणार आहे. भुजबळ हे त्यांच्या माळेचे मणी आहेत, त्यांना बोलून हे करून काय उपयोग आहे? ajit pawar तुमचे आहेत ना, कित्येक आमदार तुमचे आहेत, खासदार तुमचे आहेत, तुम्ही शब्द टाकला तर लोक काही करू शकतात.
पण विरोध एखाद्या व्यक्तीला करून त्याच्यातून काही मिळणार नाही हे जसं भुजबळांना माहिती आहे तसं जरांगेंना पण माहिती आहे. एकमेकाची ती प्रचार प्रसार प्रसिद्धी करतात का हा मला पडलेला प्रश्न आहे आणि ही सगळ्यात मोठी घोडचूक आहे. छगन भुजबळ सार्वजनिक बांधकाम मंत्री होते आणि दिल्लीमध्ये महाराष्ट्र सदन बांधायचं होतं. त्या महाराष्ट्र सदनच्या बांधकामाच्या घोटाळ्यामध्ये शंभर कोटीच्या वरचा घोटाळ्याचा आरोप थेट भुजबळांवर करण्यात आला. तशी सगळी इस्टिमेट, कागदपत्र, वर्क ऑर्डर पासून सगळे अफरातफर न्यायालयापर्यंत गेले आणि त्यांना त्याच्यात दोषी ठरवलं गेलं. अर्थात त्यांना जेलमध्ये एंट्री करावी लागली. ईडीनं त्यांच्या संपत्तीची चौकशी केली. सव्वीसशे कोटी बेनामी संपत्ती भुजबळांची होती. सगळे भुंगे मागे लागले होते. तुम्हाला आठवत असेल नाशिकमध्ये त्यांचा जो बंगला आहे आणि इतर प्रॉपर्टी सील केलं होतं त्याला ईडीनं. त्या भुजबळांना, ज्या भुजबळांनी इतके पक्ष बदलून नेत्यांसोबत हे करून अजित पवारांनी स्वतःसोबत घेऊन मंत्रिपदापर्यंत त्यांना आणणं किंवा आणून ठेवणं हे महाराष्ट्राला पटलेलं नाही किंवा काही लोकांना पटलं नाही, काही लोकांना मात्र त्याचा आनंद आहे. सरकार चारित्र्य संपन्न आहे का? तर उत्तर आहे नाही. चरित्रहीन आणि चारित्र्यहीन ह्या काय व्याख्या आहेत हे सरकारला लागू पडतात शंभर टक्के. जर पारदर्शकता असेल आणि चांगल्या चारित्र्याचे लोक असतील तर ते तुमचं कौतुक होऊ शकतं. पण हे जर असे सगळे लोक असतील, वाचाळवीर, भैताड, भ्रष्टाचारी, अश्लील मेसेज वगैरे तसं हे करणारे किंवा हॉटेलवर जाऊन नागडं उघडं होऊन तोत्र बोलणारे, वेगळे वेगळे हावभाव करणारे, ही सगळी माणसं कुठे आहेत, कुठल्या पक्षाचे आहेत, याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. म्हणून जरांगे भुजबळांवर टीका करतात, भुजबळ अजित पवारांवर टीका करतात, अजित पवार आणि एकनाथ शिंदेंना घेऊन देवेंद्र फडणवीस सरकार चालवतात, त्यांचे कार्यकर्ते मात्र वेगळे वेगळे आहेत. हे सगळं कशासाठी? काही लोक म्हणतात ajit pawar आणि sharad pawar एकत्र येणार आहेत. sharad पवारांना जर भाजप सोबत आले तर केंद्रात एखाद दुसरं मंत्रीपद मिळेल, महाराष्ट्रात तर काय बोलायचंच नाही. या आणि अशा बऱ्याच चर्चा सुरू आहेत. पण हे कोणी विसरायला किंवा समजून घ्यायलाच तयार नाही, विसरायला त्यांच्या लक्षातच यायला तयार नाही. ती गोष्ट अशी, याच्यामध्ये राजकीय नेत्याची गरिमा, पक्षाची प्रतिष्ठा, कार्यकर्त्याची आयडिओलॉजी, पक्षा नेत्याची आयडिओलॉजी, विचारधारेची होणारी हत्या, या सगळ्या गोष्टी या सगळ्या प्रकरणामध्ये फार महत्वाच्या आहेत. पण टीका मात्र एकदम खालच्या दर्जाची, टोकाची होते.
जसं मनोज जरांगे पाटलांनी अजित पवारांना ठणकावून सांगितलं की तुम्ही सर्वात मोठी घोडचूक केली, भुजबळांना मंत्री करायला नव्हतं पाहिजे होतं, जातीवादी माणूस आहे वगैरे वगैरे. बैठका वगैरे ज्या काही घेतल्या असतील, झाल्या असतील, हा एक वेगळा विषय. पण हेच सगळे लोक सत्तेत असणारे विरोधकांना सुद्धा कशा पद्धतीने बोलतात, टीका करतात किंवा ट्रोल करतात, वेगळं सांगायची गरज नाही. परंतु ह्या सगळ्यांचं कुठंतरी चुकतंय आणि काहीतरी वेगळं शिजतंय, हे मला या पद्धतीनं मांडायचं होतं. सरकार एवढं निर्ढावलेलं आहे, लक्षात घ्या. आज महागाई भयंकर वाढली, कुणीही बोलायला तयार नाही. आज बेरोजगारी भयंकर वाढली, कुणी बोलायला तयार नाही. आज जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये विष कालवलं जाते, कुणीही बोलायला तयार नाही, सरकारमधले खास करून. आणि खोटी देशभक्ती दाखवून तुम्हाला सगळ्यांना आम्हाला मूर्खात काढायचा हा सत्ताधाऱ्यांचा अजेंडा आहे आणि त्याच्यात ही वेगळी वेगळी प्रकरण अजून भर टाकतायत. खरं तर या सगळ्या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे. जसं देशाच्या बाहेरचे शत्रू आपले आहेतच, जे आपल्याकडे वाईट नजरेने पाहतात, पण जे अंतर्गत शत्रू आहेत, जे आपल्या सोबत राहून या देशाचीच गद्दारी करतात, हिंदू असून हिंदूंना धोका देतात किंवा त्यांचा छळ करतात, याचा अर्थ हे कुणाचेही नसतात, एवढं मला या माध्यमातून सांगायचं. म्हणून मित्रांनो हा व्हिडिओ घेऊन आलो होतो. राजकारण कुठल्याही याला जाऊ शकतं. पक्ष फोडणे, कार्यकर्ता नेता फोडणे आणि आपल्या कळपात घेणे हा पुरुषार्थ नाहीये. हजारो कार्यकर्ते तयार करणे, ते कोऱ्या पाठीचे तयार करणे म्हणजे तुमचे विचारधारा त्यांच्यावर बिंबवू शकता, लिहू शकता, मांडू शकता. ती राजकीय उद्विग्नता सध्या नेत्यांमध्ये दिसते. कुणीही कुणाला बोलायला आणि भेटायला तयार नाही, चर्चा करायला तयार नाही. त्यामुळं विकृतीचं फावतंय, ते मोठे होत आहेत, बाकीचे सगळे सरेंडर आहेत. एवढंच मला या माध्यमातून सांगायचं आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळे नेते घोडचूक करतायत ती अशी एकमेकांची निंदा नालिस्ती करून कर्तृत्वाने मोठे होता आलं तर प्रयत्न व्हावा, एवढीच अपेक्षा. धन्यवाद. शेअर करा, सबस्क्राईब करा, लोकांना पाठवा. आभारी आहे. धन्यवाद.